आपण अ, पवार साहेबांबद्दल वारंवार उल्लेख करताय. कोपरे हे गाव आत्ताचे सध्याचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दत्तक घेतलेलं आहे. पाण्याचं नियोजन आपल्याकडनं होतं आहे, राज्य सरकारकडनं या गोष्टी येत आहेत, केंद्र सरकारकडनं येत आहेत. दत्तक गावामध्ये आपण सहकार्य करताय, पवारसाहेबांचं आपण नाव घेताय, नक्की काय?
मी पवार साहेबांचं सुद्धा नाव घेतोय आणि अजितदादांचं सुद्धा नाव घेतोय. आता मला राजकारणाच्या दृष्टिकोनातून मला माझ्या जुन्नर तालुक्याच्या हितासाठी जे काय करता येईल, शेवटी साहेबांचं, पवार साहेबांचं कायम एक वाक्य, तुम्ही प्रत्येक भाषणात किंवा वेळोवेळी ऐका, सत्ता ही लोकांच्या हितासाठी वापरायची असते. आणि म्हणून त्यांच्या शिकवणीप्रमाणे जी सत्ता आहे, जी काही मी परक्यांची सत्ता हाती घेतलेली नाही, आपल्याच कुटुंबातल्या अजितदादांची जी काही सत्ता आहे ते मला माझ्या लोकांच्या हितासाठी कशा पद्धतीने वापरता येईल ते वापरण्याचं मी काम कर केलेलं आहे. आणि अजूनही पवार फॅमिलीतल्या प्रत्येक घटकाचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे आणि तो भविष्यातही राहणार.
नक्की विद्यमान आमदार अतुल बेनके भविष्यात काय निर्णय घेणार?
निर्णय जो घ्यायचा तो मी घेतलेला आहे ऑलरेडी, पण मी तुम्हाला हेच सांगतोय की जुन्नर तालुक्यामध्ये आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेब शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानेच पुढंवरती गेलेले आहेत आणि वल्लभशेठ बेनके साहेबांनी पण जुन्नरच्या विकासासाठी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. अजितदादांनी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. जर नेते दुभंगले जरी असले तरी आमचं प्रेम साहेबांप्रती असेल किंवा दादांप्रती असेल ते दुभंगलेलं नाही. ते दोघांचाही माझ्यावर भरभरून प्रेम आहे आणि ते दोघांचाही माझ्यावर खूप मोठा आशीर्वाद असणार आहे आणि त्या आशीर्वादारूपी मला जुन्नर तालुक्यासाठी जे जे करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार.
उद्या मान्य शरद पवार साहेब जुन्नरमध्ये येत आहेत, जुन्नर तालुक्यात येत आहेत, आपण त्या ठिकाणी जाणार आहात?
पवारसाहेब जुन्नर तालुक्यामध्ये आज रात्री येत आहेत आणि निश्चित प्रकारे तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने, त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य या नात्याने मी पवार साहेबांचं स्वागत करण्यासाठी नक्की जाणार आहे.